नमस्कार, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचं श्रीकृष्ण होमिओपॅथी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. डॉक्टर, आम्हाला diabetes झाला आहे, आमचं वजन वाढतंय, हा प्रश्न हल्ली खूप कॉमन झाला आहे. बरेच जण तर मला असं देखील म्हणतात की आमच्याकडे एकाला diabetes डिटेक्ट झाला आणि घरात आम्ही सर्वांनी भात खाणंच सोडून दिलं. मग आता हे योग्य आहे का? आपल्या देशामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये भात हे मुख्य पीक आहे, तिथे भातच बनतो. सकाळ संध्याकाळ पिढ्याने पिढ्या ते लोक भात खात आलेले आहेत. मग त्या सर्वांचं वजन वाढतं का हो? किंवा त्या सर्वांना diabetes किंवा मधुमेहासारखा आजार होतो का? तर नाही होत. मग यामागचं कारण नेमकं काय आहे? किंवा भात खाताना कुठल्या tips तुम्ही पाळल्या पाहिजेत ज्यामुळे तुम्हाला मधुमेह होणार नाही किंवा तुमचं वजन वाढणार नाही? या सर्वांविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ नेमका कसा हवा याविषयी आपण थोडक्यात चर्चा करूया. तांदूळ वापरताना तांदूळ हा जुना असला पाहिजे. कमीत कमी एक वर्ष जुना तांदूळ हा असायला हवा. आता आपल्याकडे सगळेच धान्य हे जून वापरलं जातं. याच्या मागचं कारण काय असतं तर जे धान्य जून असतं म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीचं असतं, असं असं धान्य हे शुष्क असतं, ते पचायला हलकं असतं. हेच तांदळाच्या बाबतीत देखील आहे. तांदूळ हा जर जून असेल तर तो पचायला हलका असतो. त्याचबरोबर जर तांदूळ हा नवीन असेल तर तो तांदूळ पचायला अत्यंत जड असतो, कारण त्याच्यामध्ये आर्द्रता ही जास्त प्रमाणामध्ये असते. मग आता प्रत्येकाला जुना तांदूळ उपलब्ध होईल का? तर नाही होणार. मग अशा लोकांनी काय करायचं तर तांदूळ हा हलकासा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्या तांदळाचा भात लावायचा. अशा प्रकारे भात बनवून जर तुम्ही खाल्ला तर तुमचं वजन हे वाढणार नाही. त्याचप्रमाणे मधुमेहामध्ये देखील तुम्हाला फायदा झालेला दिसून येईल. त्याचबरोबर हातसडीचा जो भात असतो किंवा हातसडीचा जो तांदूळ असतो हा तांदूळ देखील तुम्ही वापरू शकता किंवा खाऊ शकता. हा तांदूळ वापरला तर तो जास्त फायदेशीर ठरतो, कारण त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण हे जास्त असतो. आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की फायबर हे पोट साफ करायला मदत करतात, त्याचप्रमाणे पचन चांगलं राहण्यासाठी देखील मदतशीर ठरतात. आता बऱ्याच जणांना काय होतं, बरेच जण मला म्हणतात किंवा आपल्या घरी देखील पूर्वी म्हटलं जायचं बघा की भात खाल्लं ना की तो लगेच जिरतो आणि थोड्या वेळाने लगेच भूक लागते आणि मग परत काहीतरी खावंसं वाटतं. मग अशा लोकांसाठी हा हातसडीचा जो तांदूळ असतो हा उत्तम ठरतो, कारण त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. आता हे फायबर काय करतात तर हे फायबर जे असतात हे पोट भरल्याची जाणीव करून देतात, त्यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या होत नाही किंवा फॉल्स क्रेविंग जी आपण म्हणतो ही अशा भातामुळे होत नाही आणि त्यामुळे वारंवार खाल्लं जात नाही. वारंवार खाल्लं न गेल्यामुळे तुमचं वजन आपसुकच वाढत नाही आणि मधुमेहाची समस्या देखील तुम्हाला होत नाही. मग आता प्रश्न असा येतो की हा जो तांदूळ आहे हा कसा असावा हे तर आपण पाहिलं. मग आता तांदूळ शिजवावा कसा, भात बनवला कशा प्रकारे गेला पाहिजे याविषयी आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. आता भात बनवताना सर्वात पहिल्यांदा तर त्या भाताला किंवा त्या तांदळाला अग्नी किंवा उष्णता लागणं हे गरजेचं असतं.
त्यासाठी हा जो तांदूळ आहे किंवा हा जो भात आहे हा डायरेक्ट भांड्यामध्ये शिजवला गेला पाहिजे, जसं पूर्वी आपल्याकडे शिजवलं जायचं. हल्ली खेडेगावात देखील अशा प्रकारेच भात शिजवला जातो, त्यांचं कधीही वजन देखील वाढत नाही. मग अशा प्रकारे भात जर तुम्ही शिजवला तर त्याचा तुम्हाला फायदा दिसून येतो. कुकरमध्ये भात शिजवणं हे टाळावं. याच्या मागचं कारण असं की कुकरमध्ये आपण जेवढं पाणी टाकतो तेवढं सगळं पाणी तो भात किंवा ते तांदूळ शोषून घेतात, परिणामी ते पचायला जड होतात आणि वजन वाढवायला किंवा मधुमेह वाढवायला कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे एक वाटी जर तुम्ही भात घेत असाल तर त्याच्यामध्ये चार वाट्या हे पाणी टाकायचं आणि तो जो भात असतो हा भांड्यामध्ये शिजत ठेवायचा. भात शिजल्यानंतर त्यातलं जे अतिरिक्त पाणी असतं, जे स्टार्च असतं किंवा ज्याला आपण पेज म्हणतो, हे तुम्ही काढून टाकायचं आणि त्यानंतर त्या भातावरती झाकण ठेवून तो भात थोडा वेळ तसाच ठेव ठेवून द्यायचा आणि त्यानंतर तो भात जर तुम्ही खाल्ला तर तुमचं वजन अशा भाताने वाढणार नाही. त्याचप्रमाणे हा जो भात असतो हा शक्यतो गरम खावा, एकदम थंड झालेला भात खाऊ नये कारण तो पचायला जड असतो. तांदूळ जो असतो हा एकदा न धुता तो दोन ते तीन वेळा धुतला गेला पाहिजे. भात लावण्याच्या अगोदर तांदूळ दोन ते तीन वेळा धुणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. ह्या टिप्सचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला भात खाल्ल्याचं समाधान देखील जाणवेल आणि त्याचबरोबर तुमचं वजन देखील वाढणार नाही आणि मधुमेहामध्ये देखील तुम्हाला फायदा दिसून येईल. तुम्हाला देखील जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.